आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
निळवंडे ब्रांच कॅनल याचा बोडकेवाडी पॉईंट इथं गाव नकाशावर जो काही चर होता त्या माध्यमातून रांजणगाव या गावाला त्या काय तलावाचं नाव काय तुमच्या? गावठाण तलाव, तसेच अंजनापूर क्रमांक 3 या बंधाऱ्यामध्ये या पॉईंटवरनं पाणी जाण्यासाठी मागच्या काळामध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी तहसीलदार साहेब असतील त्यांच्या माध्यमातून इथं सर्व मार्ग काढण्यात आलेला आहे. आणि आता या मशीनच्या माध्यमातून एक 5-6 फुटाची नाली त्या पॉईंटपासून त्या बंधाऱ्यापर्यंत किंवा तलावापर्यंत जाणार आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे पाणी आपल्यासाठीच आहे, त्याच्यामुळं आपण या कामाला म्हणजे तसं विरोध करायचं काही कारण नाही, कारण जे काही रीतसर आहे तेच आपण करतोय. तर आपण सर्वांनी लवकरात लवकर हे काम करून घ्यावं, का जेणेकरून आता जे काही पाणी आपल्याला सुटणार आहे याचा फायदा आपल्या परिसरातील जनावरांसाठी, सर्व नागरिकांसाठी पिण्यासाठी होईल.
आणि टंचाई या पुढच्या 2 महिन्यामध्ये होणार नाही यासाठी हे रोटेशन महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि हे काम लवकरात लवकर करून घ्यावं. त्याच निमित्ताने आता शेख साहेब आणि मंडलिक साहेब हे देखील उपस्थित आहेत, यांनी देखील लक्ष देऊन वेळेवर हे काम पूर्ण करावं, त्यासाठी त्यांनी इथं हजर राहून हे काम वेळी मार्गी लावावं एवढी विनंती करतो आणि याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.